G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज, पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक एसी बँक्वेट हॉल, निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, एसी कॉन्फरन्स हॉल. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल चौऱ्याण्णव शून्य पाच शून्य शून्य पंचावन्न चौदा आणि सत्तर सत्तावन्न सव्वीस सव्वीस एकोणतीस.
महिला बचत गटांना दोन कोटी एक्कावन्न लाख रुपयांचं कर्ज वाटप. आमदार रोहित पवार यांच्या पुढाकारातून महिला सक्षमीकरणासाठी स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला. महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी करण्याच्या उद्देशाने आमदार रोहित पवार यांच्या पुढाकारातून कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये सुरू असलेल्या महिला सक्षमीकरण मोहिमेला आज आणखी बळ मिळाले. सुनंदा पवार यांच्या माध्यमातून आणि आमदार रोहित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज कर्जत तालुक्यातील विविध महिला बचत गटांना व्यवसायासाठी भांडवल म्हणून तब्बल दोन कोटी एकावन्न लाख रुपयांचं कर्ज वाटप करण्यात आलं.
आणि हे काम काय आपलं थांबलं नाही. ठीक आहे, थोडेफार मतं इकडे तिकडे झाली असली तरी कामाच्या बाबतीत हलगर्जीपणा आपण तिथे कुठं करत नाही. आणि मला आई वडिलांनी मला सांगितलं भेदभाव करायचा नाही. आम्ही संतांच्या विचाराची माणसं, संतांनी आपल्याला काय सांगितलं, कुठलाही भेदभाव करायचा नाही. मी तुम्हाला हेच सांगतोय की आपलं काय महत्वाचं आहे, की आपलं परिवार महत्वाचं आहे, तुमची लहान मुलं महत्वाची आहे, तुमच्या त्या लहान मुलांचं भविष्य महत्वाचं आहे. आज तुम्ही छपरात राहता, उद्या तुम्ही चांगल्या माडीच्या घरामध्ये राहता आलं पाहिजे. आज तुम्ही सायकलवर जाता, उद्या तुमच्याकडे चार चाकी आली पाहिजे. हे स्वप्न आपल्या सर्वांसाठी महत्वाचं आहे. पण आज काय केलं जातं, आपल्याला लोकांना वेगळ्या वेगळ्या गोष्टींमध्ये विभागलं जातं. संत आपल्याला काय सांगतो, तुम्ही वारीला तुमच्यातले बरेच लोक गेले, कोण कोण जातं, कोणी गाडीने जातं, कोणी चालत जातं. चालत जाणारे किती, पण गाडीने वारी करणारे किती, पंढरपूरला जाणारे किती, पंढरपूरला गेलेच नाही असे किती, गेलेच नाही असे किती, तर कमी. बाकी सगळे गेले असं समजू ना. आता तिथे गेल्यानंतर कुणी आपल्याला आपली जात विचारतं का? मंदिरात तुझी जात काय, तुझा धर्म काय, असं कोणी विचारतं का?
किती पैसे तुमच्याकडे अकाउंटमध्ये असं कोणी विचारतं का? चांगले कपडे घातले असेल तरच विठोबारायाचं दर्शन घ्यायचं, नाही तर बाहेर जायचं, असं कोणी बोललं का आतापर्यंत? बरं, महिलांना पण आत जाऊन देतात, पुरुषांना पण आत जाऊन देतात, लहान मुलांनाही जाऊन देतात, वडीलधाऱ्यांना सुद्धा जाऊन देतात. भेदभाव नाही ना तिथे. आणि सगळ्यात बेस्ट काय, महाराष्ट्राची एक खासियत आहे, तुम्ही कुठल्याही देवळात जा, तिथं देवाला हात लावायला तिथं तुम्हाला दिलं जातं. बाहेर जर तुम्ही गेला दक्षिण भागात नाही तर उत्तर भागामध्ये, तिथं आपल्याला हात लावायला देवाला देत नाही. बाहेरून नमस्कार करायला बाहेरून निघून जायचं. पण महाराष्ट्रामध्ये ही परवानगी आपल्याला कुणी दिली तर संतांच्या विचाराने दिली. संतांचे विचार जे पुढच्या काळामध्ये ज्या ज्या लोकांनी पुढे हरोबा आपण ज्यांना म्हणतो त्यांनी जे काही लोकांपर्यंत विचार नेले, त्यानंतर हे जे काही आपण शिवशाहू फुले आंबेडकर म्हणतो, जे महामानव आले, त्यांनी हा विषय मांडला, याच्यासाठी ते लढले. म्हणजे महात्मा फुले यांनी आपल्या क्रांतिज्योती सावित्रीबाई फुलेंच्या अंगावर चिखल टाकला जात होता, शेण टाकलं जात होतं की बाबा तुम्ही मुलींना शिकू नका, पण ते घाबरल्या नाही, त्या लढल्या. आणि ही जी संस्था आहे कर्मवीर भाऊरावांना काय नव्हतं त्यांच्याकडे, त्यांच्या पत्नी लक्ष्मीबाईंनी मंगळसूत्र, दागिने हे एकत्र केले जेवढे आहेत तेवढे, आणि त्यातून पहिली शाळा सुरू झाली. आणि ती पहिली शाळा जी काय साठ वर्षापूर्वी सुरू झाली, आज जर आपण बघितलं तर एशिया खंडातली सगळ्यात मोठी संस्था कुठली असेल तर ती आपली रयत संस्था आहे. वर्षाला साडेचार लाख मुलं मुली इथे शिकतात. त्यामुळे ह्या लोकांनी भेदभाव पाळला नाही का? कारण समाज घडवायचा होता. आपण समाजाचा विचार नको करायला, आपण आपलं घर घडवायचं का नाही घडवायचं. तर बचत गट करत असताना सगळ्यांना एकत्रित घ्या, भेदभाव कुणी करू नका. कारण आज या महाराष्ट्रामध्ये आम्हाला हेच विषय घेऊन जावं लागतंय. आम्ही काय म्हणतो, शेतकऱ्याला मदत करा, की वेळेवर पैसे मिळणं महत्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही मला निवडून दिलं आणि आज निवडून दिलं तर महाराष्ट्राची परिस्थितीच अशी आहे की माझ्यासारख्या कार्यकर्त्याला महाराष्ट्रात फिरावं लागतं. आणि फिरत असताना मी काय करतो तर शेतकऱ्यांचा आवाज म्हणून लढतो, मी तिथं मुलांचा आवाज म्हणून लढतो, महिलांचा सुरक्षेचा विषय मी तिथं घेत असतो. आणि जेव्हा महाराष्ट्रव्यापी विषय आम्ही घेत असतो त्या मनामध्ये आणि हृदयाच्या एकदम मध्य भागावर जर मी कोणाचा विचार करत असेल तर तो कर्जत जामखेडचा तिथं विचार करतो. आणि तिथं मुद्दे मांडत असताना त्याचा फायदा हा माझ्या मतदारसंघातल्या लोकांना झाला पाहिजे, तसाच महाराष्ट्रातल्या लोकांना सुद्धा तिथं झाला पाहिजे. या हेतूतून अख्ख्या महाराष्ट्रात मला तिथं फिरावं लागतं. पण तुम्ही आहात, आमच्या सेविका आहेत, आई आहेत, आमचे हे सगळे जे पदाधिकारी व्यासपीठावर आहेत, यांच्यामुळे कुठेतरी आज मी लढत आहे. म्हणून मला टीव्हीवर दिसतो का नाही मी? काय चुकीच्या गोष्टीसाठी दिसत नाही ना? मध्ये आधी थोडंसं अधिकाऱ्यांना रागवावं लागतं मला, पण त्याला काय करणार, त्याशिवाय काम होत नसतंय. त्यामुळे हे जे काय आहे ते तुमच्या सर्वांसाठी, याचं सोनं करण्याची जिम्मेदारी, जबाबदारी ही तुमच्या सर्वांची आहे. त्यामुळे सर्व बँकेच्या अधिकाऱ्यांचे मी आभार व्यक्त करतो, त्यांचे मी आभार व्यक्त करतो. आणि उद्या जाऊन तुमच्यातल्या अनेक माता भगिनी.
त्या मोठ्या होतील, बचत गट मोठे होतील, त्यातून तुमच्या घराची, तुमच्या परिवाराची प्रगती होईल असा विश्वास मी व्यक्त करतो. आरोग्याचा कुठलाही विषय जर तुमच्याकडे असेल तर इथल्या आमच्या सेविकांना द्या, तो विषय आपण लगेच लगेच तिथं मार्गी लावू. आणि इतरही काही जर मुद्दे असतील तर तुम्ही लिहून आमच्या सर्व पदाधिकारी, माझ्या आईला तुम्ही द्या. मला आता एका महत्वपूर्ण बैठकीत तुमच्या तुमचे विषय समजून घ्यायचे होते आणि या कार्यक्रमाला उपस्थित राहून तुमच्याकडे मला प्रेरणा घ्यायची होती, म्हणून खऱ्या अर्थाने मी इथं आलो. त्यामुळे सर्वांचेच मी मनापासून इथं आभार व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांची प्रगती होईल. येणाऱ्या दिवाळीसाठी मी तुम्हा सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. येणारं वर्ष हे तुम्हा सर्वांना सुख आणि समृद्धी लाभो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि पावसामुळे झालेल्या नुकसानाबद्दल काल सरकारने काही जाहीर केलं असेल तर एक तुम्हाला सर्वांना शब्द देतो, तुम्हाला योग्य तो मोबदला म्हणजे कमीत कमी पन्नास हजार रुपये पर हेक्टर आणि कर्जमाफी. आणि आमच्या मजुराला आज शेतात जाऊन काम करायला मिळत नाही आणि त्यामुळे त्याचं घर त्याचं तिचं घर अडचणीत आलेलं आहे. अशांना पंचवीस हजार रुपयाची मदत या सरकारला गुडघ्यावर आणून ती मदत दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही असा शब्द या ठिकाणी आपल्या सर्वांना देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं मिळण्याचं विश्वासार्ह, खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. गुरुदत्त नर्सरी एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.